बातमी आहे धनेगाव देवणीमधून. देवणी तालुक्यातील धनेगाव येथे निलंगा देवणी शिरूर अनंतपाळ ते उदगीर जोडणारा रस्ता गेल्या अनेक दिवसांपासून अतिवृष्टी, ढगफुटी व मुसळधार पावसामुळे पुलाच्या वरून पाणी कमरे एवढं वाहत असल्याने रस्ता चक्क बंद आहे. अनेक नद्याचे पाणी, डॅमचे पाणी, ओढे नाले हे सर्व पाणी याच धनेगाव बरेज येथून वाहत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले असून या भागातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी असे सांगितले. केंद्रातील आपत्ती व्यवस्थापन एन डी आर एफचे नियमांत शिथिलता करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सरकारने शेतकऱ्यांना आधार द्यावा. नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांची जमीन खरडून गेल्याने खरीप हंगाम गेलं वाहून, आता रब्बी पण येणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज देण्यात यावं. पंजाबसारखं छोटं राज्य शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू शकतं आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये देऊ शकतं, तर आपला महाराष्ट्र राज्य तर मोठा असून अर्थव्यवस्था आपल्या राज्याची मजबूत आहे. मग इथल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आलेलं संकट दूर करण्यासाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये देणे आवश्यक असल्याचे देवणी तालुक्यातील शेतकरी रविंद्रकुमार पाटील यांच्यासह धनेगावच्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी चार वेळा धनेगावचा पूरग्रस्त पाहणी दौरा केला असून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे मागणी केल्याने आमदार यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की जोपर्यंत पूर्ण कर्जमाफी व सरसकट नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत मी शेतकऱ्यांसाठी पाठपुरावा करणार असल्याचे निलंगेकर यांनी धनेगाव येथील पूरग्रस्त भागाची पाहणी करताना आमदार निलेंग निलंगेकर यांनी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना आश्वासन दिले असल्याचे रविंद्रकुमार पाटील यांनी सांगितले.
नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून पावसानं हाहाकार माजवलाय. अतिवृष्टी असेल, ढगफुटी असेल, या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. एवढंच नाही तर जनजीवन जे विस्क पूर्णपणे अ, विस्कळीत झालेलं आहे. आपण आहो धनेगावच्या या ब्रिजवरती, या पुलावरती. अक्षरशः या पुलावरून गेल्या अनेक दिवसापासून पाणी सुरू आहे. आज अ, पहाटेचं अ, पहाटेपासूनच, म्हणजे जसं सूर्य उगवला तेव्हापासून पाणी थोडं कमी झालेलं आहे. परंतु अ, सातपैकी सहा दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेले आहेत. अ, अर्थात या ठिकाणचं जे पाणी आहे ते अ, बीडच्या माध्यमातून इथंपर्यंत पोहोचतंय आणि विशेषतः अ, धनेगाव असेल, अ, तुमचं साकोळ असेल, मांजरा नदीचं पाणी असेल, डोंगरगावचं असेल, हे सगळे प पाणी अ, या ठिकाणी एकत्र होतं आहे. संगम मात्र अ, बीडच्या माध्यमातून होतोय. अ, आपल्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी आहेत अ, ज्यांनी अ, आ- झालेलं आतापर्यंत नुकसान आणि अ, कसं अतिवृष्टी आणि ढगफुटी झाली आहे आणि त्या माध्यमातून अनेक आम- अ, लोकप्रतिनिधीसोबत त्यांनी चर्चा पण केलेली आहे. काय सांगाल भाऊ, कशा पद्धतीचं ही पा पाणी आपल्या आयुष्यामध्ये आपण कधी पाहिलं होतं आणि असं क कसं वातावरण आता पाहायला मिळतं?
पाणी तर अ, बऱ्याच वेळेस येऊन गेलं, पण या वर्षी असं झालं की कंटिन्यू आता दहा पंधरा दिवस झालं आता चौथी वेळेस आहे पाणी पुलावून जायची. एक वेळेस पाणी यायचं आणि जायचं, पण आता कंटिन्यू पंधरा दिवस झालं कंटिन्यू पाण्यात पिकं असल्यामुळं पिकाची तर नासधूस झाली झाली. आता माझी जमीन याच्या खाली आहे इकडं दक्षिणेला, तर ती कमीत कमी पाच एकर जमीन वाहून गेली आहे मध्ये माती त्याच्यातली. तर त्या संदर्भामध्ये माननीय आमचे नेते आमदार साहेब आले होते, तिसऱ्यांदा त्यांनी भेट दिली ह्या पूरग्रस्त परिस्थितीला आणि त्यांनी आश्वासन दिलं. आणि आम्ही काल जी काही पंचनामे शासनाने केलं होतं तर ती जी वाहून गेली जमीन त्याचे वेगळे पंचनामे करा म्हणून सगळ्याचे सातबारे ही आपलं काय सातबारे आणि सगळ्याचे नंबर असं त्यांचे नावं आणि सगळंच निवेदन आपण काल आमदार साहेबाला दिलं. तर ते आमदार साहेबांनी आश्वासन दिले आम्हाला की बाबा आपण जास्तीत जास्त जेवढी निधी देता येते तेवढी निधी आपण तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू, असं माननीय तहसीलदार साहेब आणि एस डी एम साहेब या दोघांनाही त्यांनी सूचना केल्या आणि त तलाठी गिरदावर ह्या सगळ्यांना तहसीलदार साहेबांनी सूचना केल्या की तात् तात्काळ ही पाणी कमी झाल्या झाल्या त्या शेताला जाऊन शेतात बघा, ज्याचे ज्याचे शेतं वाहून गेल्यात, जमीन आता दोन चार वर्ष ती त्याला काहीच म्हणजे मध्ये पीक पेरता येणार नाही अशी अवस्था झाली, तर ती तुम्ही बघून ते त्यांचे सर्वे करून त्यांचे पंचनामे करून लवकरात लवकर शासनाकडे द्या असं त्यांनी सूचना
तुम्हाला इथं थांबतो, कारण आपण या बाजूने यावं, कारण इथं आपण पूर्ण धनेगाव याच्यामध्ये आले आहेत. ही ही परिस्थिती पण जर पाहिली तर किती दिवसापासून हा रस्ता बंद आहे आणि असा पाऊस कधी पडला नव्हता. निसर्ग जे विसर्ग आहे, पाण्याचा स्रोत आहे, ते कुठून कुठंपर्यंत येतो आणि इथं या ठिकाणी कसं कसं येतोय
केली. आता ही पुलाच्या वरून गेल्यानंतर आता ही पुलाच्या वरून कमीत कमी पाचवा दिवस आहे कंटिन्यू सगळी ट्रॉफिक बंद आहे रहदारी. आणि हां तर ती तुम्ही आता स्वतः बघा ती पूरस्थिती अशी आहे की एक वेळेस येऊन पाणी जातं, पण ही कंटिन्यू पाच पाच दिवस झालं पाणी आहे, त्याच्यामुळं खाल्ली जमिनी जी आहेत ती माती वाहून गेली त्या जमिनीतली, अशी अवस्था का जमीन पूर्ण खरडून गेली, खड्डे पडले जमिनीत
दाखवावं त्यांना, खरडून गेलेली. भाऊ, तुम्हाला एक गोष्ट सांगा दादा, तुम्ही शेतकरी आहात, शेतीत तुम्हाला अत्यंत अभ्यास आहे. आता खरीपाची तर पिकं गेलेली आहेत, आता रबीची पिकं येईल ही शाश्वती नाही आहे.
गेले गेले.
मग काय त्याला काय वेगळं पॅकेज वगैरे द्यायला पाहिजे, कारण नुकसान तर एवढं झालं की ते नुकसान भरता का भरून निघणार नाही. मात्र शासनाकडे किंवा सरकारकडे तुम्ही मागणी अशी कराल की बुवा जे शेतकऱ्यांच्या जे नदीकाठाच्या आजूबाजूला परिसरामध्ये जे शेत आहेत त्यांची अक्षरशः जमीन खरडून गेली आहे, मग त्यासाठी वेगळं पॅकेज काय मागणी तुमची अशी?
आमची तीच मागणी होती आमदार साहेबांना की बाबा ही जी जमीन आमची वाहून गेलेली आहे ती जमीन आता कंप्लीट दोन चार वर्ष तर आम्हाला ती पे पेरता येणार नाही अशी अवस्था झाली आहे. त्याच्यामुळं आम्हाला जास्तीत जास्त पॅकेज मिळावं. आता लाख रुपये नाही, दोन लाख नाही, तीन लाख रुपये दिले तर कमीच आहे आमच्या शेतामध्ये. ती माती वाहून गेलेलीची किंमतच करू शकत नाही, पण कमीत जास्तीत जास्त निधी आणि शासनाने आम्हाला मदत करावं, कारण ही उपासमारीची वेळ आलेली आहे सगळ्या शेतकऱ्यावर. त्याच्यामुळं विनंती शासनाला आणि आमचे नेते भैयासाहेब सतत त्या ह्याचा पाठपुरावा करण्यामध्ये पूर्ण पूर्वग्रस्त स्थिती पुराची पाहणी करण्यासाठी तीन चार वेळेस मतदारसंघात येऊन गेले.
मला सांगा आता भाऊ, तुमचं वय किती आहे असा?
माझं चौपन्न वर्ष वय आहे.
या वयामध्ये आतापर्यंत तुम्ही असा पाऊस कधी पाहिलाय?
नाही, असा पाऊस पाहिलेला नाही. एक पाऊस पडायचा पण असं एक दिवस येऊन पाणी जायचं, पण एवढा मोठा पाऊस आणि एवढे दिवस कंटिन्यू पाणी असा आतापर्यंत मी माझ्या वयात बघितलो नाही.
मग त्याला असं म्हणता येईल की मराठवाड्याला निसर्गानं कोपलं असं म्हणता येईल?
नाही, शंभर टक्के शंभर टक्के निसर्ग मराठवाड्यावर कोपलेला आहे, शंभर टक्के म्हणता येईल.
आता राजकीय वर्तुळात एक चर्चा अशी आहे की मराठवाड्याचे जे नेते आहेत ते नुकसानग्रस्त पाहणी करूनच दौऱ्यावरती येतात किंवा जातात, मात्र सर्व विरोधक आणि सत्ताधारी ही एकत्र येऊन शासनाकडे मागणी करावी, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालं, म्हणजे हेक्टरी त्यांना तेवीस हजार रुपये, तेवीस हजार आठशे, मात्र आपल्याकडे हेक्टरी इथं आठ हजार सहाशे रुपये देण्यात आहे. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
नाही नाही, मला एक म्हणायचे आहे, ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस तुम्ही विरोधक आणि सत्ताधारी व्हा, पण आज सगळ्यांनी मिळूनच जनतेची सेवा करायला पाहिजे ना. सगळे मिळून आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्याला निधी कसा देता येईल, बळीराजा संकटात आहे, जास्तीत जास्त निधी कसा देता येईल एवढा विचार त्यांनी करावा.
दुसरी गोष्ट भाऊ, काल देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असं म्हणाले की बावीस हजार पंधरा कोटी जे दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे पूर्वी झालेले नुकसान आहे त्याचे आहेत आणि त्याच्यानंतर ते पडझड झाली घराचे त्याचे दहा हजार रुपये आहेत. परंतु आता याच्यामध्ये तफावत कशी आहे, आपत्ती व्यवस्थापन केंद्राची जे एन डी आर एफचा नियम त्याच्यामध्ये असं आहे की निकष वेगवेगळे आहेत, त्याला शिथिलता आहे की नाही हे अजून कन्फर्म नाही आहे. परंतु दुसरी गोष्ट जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळा निकष आणि मराठवाड्यामध्ये वेगळा निकष, हे कुठे
ते अन्यायच आहे ना. मला काय म्हणायचे, तीही शेतकरी तर आम्ही शेतकरी आहोत, तीही शेतीच आहे, आमची बी शेतीच आहे. निकष लावते वेळेस अख्ख्या महाराष्ट्राला एकच नियम लावा ना. पंजाबला वेगळा, महाराष्ट्राला वेगळा, पश्चिम महाराष्ट्राला वेगळा, मराठवाड्याला वेगळा, हे कशासाठी भेदभाव? कारण आमची जमीन आहे, त्यांची जमीन त्यांची जमीन आहे आणि आमची जमीन नाही का? हा, आमची उलट त्यांच्यापेक्षा जास्त सुपीक जमीन आहे, आम्हाला जास्तीत जास्त निधी द्यायला पाहिजे. तर ती शासनाला मी विनंती करतो की आम जमिनीला भेदभाव शेतकऱ्याला करू नका, सगळ्यालाच एक एक मुस्त निधी द्या. कमीत कमी एक पन्नास ते साठ हजार रुपये तर द्यायला पाहिजे. ते सा ते आठ हजारानं साडेआठ हजारानं काहीच होणार नाही, तुम्हाला सांगतो असं आहे.
दुसरी गोष्ट, अनेक शे शेतामधली तर जमीन खरडूनच गेली, अनेक गोटे असतील किंवा जनावर असतील ते वाहून गेलेत. त्या पलीकडे अजून एक गोष्ट सांगायची मला की पंजाब सारख्या एका राज्यामधून पन्नास हजाराची मदत एकरी दिली जाते, मग महाराष्ट्रात का नाही?
हा, तीच म्हणतो ना मी. आता तीच तुम्ही मीडियाने सगळ्यांनी उचलून धरायला पाहिजे मागणी, की आता आमची तर मागणी आहेच, पण सगळ्या नेत्याने ही विचार करून केंद्राला कळवलं पाहिजे की बाबा पंजाब ही राष्ट्र आहे, आपलं प्रांत आहे आणि महाराष्ट्र प्रांत नाही का? तिथली जमीन आहे, आमची जमीन नाही का? तर ती सगळ्याला भेदभाव न करता जसं पंजाबमध्ये निधी दिले तसं महाराष्ट्रात द्यायला पाहिजे.
शेवटची गोष्ट, हे सगळं संगम इक एकत्र येतं, इथं विसर्ग मोठ्या प्रमाणात आहे, नदी पूर्ण रुद्रूप अवतार घेतलेली आहे, धारण केलेली आहे. किती जणांचं नुकसान आतापर्यंत झालं असेल किंवा किती पाण्याखाली हेक्टरी जमीन गेली असेल?
साहेब, त्याचा अंदाजाच करू शकत नाही, अनमोल त्याचा किंमतच करू शकत नाही, एवढं मोठं नुकसान आमच्या गावचं झालं. आणि आमच्या गावाला तर कसं आहे माहिती आहे का, दोन्ही बाजूनं बॅकवॉटर आहे आणि एका बाजूने ही नदी आहे, त्याच्यामुळं आमच्या गावचं पंच्याण्णव ते शंभर टक्के म्हणलं तरी चालेल एवढं नुकसान झालेलं. बॅकवॉटरमुळं पूर्ण गावाला पाणी लागले आणि शेतीचा तर विषयच नाही, शेतीच खुली नाही खुली. त्याच्यामुळं आमच्यासारख्या जे जे काही नदीचे का काठचे गाव आहेत त्यांचं एक एकत्रितपणे वेगळी निधी आणि ज्याची जमीन वाहून गेली ॲक्च्युली तर त्याला वेगळी निधी शासनानं द्यावं, हे आपण विनंती करतो.
हे होते धनेगावचे उद्योजक ज्यांना शेताचा शेतकरीचा आणि शेताचा दांडगा अभ्यास आहे. त्यांचं म्हणणं असं की बा एका छोट्याशा राज्याला म्हणजे पंजाबसारख्या राज्यामध्ये पन्नास हजार हेक्टरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू शकते, मात्र या महाराष्ट्रामध्ये म्हणजे शिव फुले शाहू आंबेडकरांचं हे महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये काळी मातीला आपली आई म्हणणारे शेतकऱ्यांना त्यांना
बॅकवॉटरमुळे पूर्ण गावाला पाणी लागले आणि शेतीचा तर विषयच नाही, शेतीच खुली नाही खुली. त्याच्यामुळं आमच्यासारख्या जे जे काही नदीचे का काठचे गाव आहेत त्यांचं एक एकत्रितपणे वेगळी निधी आणि ज्याची जमीन वाहून गेली ॲक्च्युली तर त्याला वेगळी निधी शासनानं द्यावं, हे आपण विनंती करतो.
हे होते धनेगावचे उद्योजक ज्यांना शेताचा शेतकरीचा आणि शेताचा दांडगा अभ्यास आहे. त्यांचं म्हणणं असं की बा एका छोट्याशा राज्याला म्हणजे पंजाबसारख्या राज्यामध्ये पन्नास हजार हेक्टरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू शकते, मात्र या महाराष्ट्रामध्ये म्हणजे शिव फुले शाहू आंबेडकरांचं हे महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये काळी मातीला आपली आई म्हणणारे शेतकऱ्यांना त्यांना हेक्टरी पन्नास हजार का दिला जात नाही, हा त्यांचा प्रश्न आहे. आणि खरं तर आता त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे की ही जे निसर्गाचं कोप आहे, जे अकृपा आहे आणि या या नदीला अनेकांचा संगम होतो आणि अनेक नदी इथं या ठिकाणी मिळून येतात आणि त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांना, दोन्ही भागाच्या शेतकऱ्यांना त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, जमीन अक्षरशः खरडून गेलेली आहे. आणि त्याच्यामुळे विरोधकांनी सत्ताधारी राजकारण करू नका, शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा अशी त्या अशी त्यांनी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी विनंती केलेली आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीची शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभे राहील हे बघणं <coughs> महत्त्वाचं राहील. मी अस्लम जारेकर, A P N Maharashtra न्यूजसाठी धनेगाव, देवणी.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.